हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
Shushrusha Hospital, I C S I and Test Tube Baby Centre.
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, मी doctor Meghesh Girish Deshmukh, Shushrusha hospital I C S I test baby centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही इथे एकोणतीस तीस डिसेंबरला दहा ते पाचच्या मध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबिर करत आहोत. संपर्क साधण्यासाठी झिरो चोवीस बासष्ट दोनशे अडतीस पाचशे अठ्ठावन्न किंवा nine four two two eight seven four nine four nine या नंबरवर तुम्ही नाव नोंदवू शकता. कोणासाठी? तर स्त्रियांसाठी, म्हणजे ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना गर्भपिशवीच्या गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रोसिसचा आजार आहे, पीसीओडीचा आजार आहे आणि ज्यांचं वय पाळी गेली आहे आणि पन्नासच्या आत वय आहे, अशा स्त्रियांसाठी. तसंच पुरुषांना ज्यांचे शुक्राणू नाही आहेत, झिरो आहेत, कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा शुक्राणू नॉर्मल असताना पण बाळ होत नाही, अशा पुरुषांनी पण याचा अलभ्य लाभ घ्यावा. याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आम्ही याच्यात सवलतीच्या दरात sonography, I U I, laparohysteroscopy म्हणजे दुर्बिणीचे ऑपरेशन सवलतीच्या दरात आणि I V F, test baby व इक्सी करणार आहोत. तरी सगळ्याच पेशंटनी, या रुग्णांनी याचा अलभ्य लाभ घ्यावा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील श्री दत्त मंदिर, एन डी एकतीस, बसवेश्वर नगर, हडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपण पाहिला, सात दिवस सप्ताह होता, परंतु या ठिकाणी सात दिवसाच्या सप्त्यानंतर या ठिकाणी पालखी निघाली होती. पालखीला देखील सिडको हडको परिसरातील महिलांनी आणि पुरुषांनी म्हणजे भक्तांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर या ठिकाणी आज महाप्रसादाचं देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजन केलं होतं. या ठिकाणी सकाळीपासून या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे. त्यानिमित्त या ठिकाणी जे या ठिकाणी भक्त आहेत, महिला, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, काय नाव आपलं?
सविमलबाई उमाकांत लांडगे.
या मंदिरात आपण कधी बसून येतो?
अं, खूप दिवसापासून येतात, सप्ताह चालू आहे आणि खूप आनंदी आनंद. काय पंक्ती होत्या, पाच पकवानाचा भोजन होतं आणि स- दर गुरुवारी पण असते भंडारा इथं आणि खूप छान सगळे आनंदानं सगळे मिळून चांगलं करतात.
श्री गुरुदेव दत्त. मी आह- माया जाधव, एन डी एकतीस हडको, बसवेश्वर नगर, नवीन नांदेड या ठिकाणाहून आम्ही बोलत आहोत. तर अ, या ठिकाणी दत्त मंदिर आहे. इथं भाविकांना अ, या ठिकाणी प्रसन्न वाटतंय आणि सर्व भाविक या ठिकाणी आपली मनोकामना इच्छा पूर्ण करतात आणि अ, दत्तप्रभू त्यांना लगेच प्रसन्न होतात, तर ते दर गुरुवारी या ठिकाणी पंक्ती देतात. आणि या चार महिन्याच्या अ, चतुर्मासामध्ये सर्व भाविकांनी रात्रंदिवस अहोरात्र अ, अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी झालेला आहे. अ, आणि आता हे सात दिवसाचं जे सप्ताह आहे हे पण अखंड रात्रंदिवस अहोरात्र अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी झालेला आहे. आणि आमचे सर्व भाविक या ठिकाणी अ, सकाळ संध्याकाळ अशा या पंक्ती इथे अ, झालेल्या आहेत. पंचपक्वानाचं भोग भोजन या ठिकाणी भाविकांनी दिलेलं आहे. आणि आज आम्ही दत्त जन्मानिमित्तच, दत्त जयंतीनिमित्तच अ, आम्ही हे बोलत आहोत की आज मोठा हा महाप्रसाद या ठिकाणी झालेला आहे. अ, इथं अ, जेही दत्तप्रभूला तुम्ही मागसाल, अ, दत्तप्रभू लगेच त्यांची इच्छा मनोकामना पूर्ण करतात. असं हे जाज्वल या ठिकाणी दत्त मंदिर झालेलं आहे, हडको नवीन नांदेड बसवेश्वर नगर या ठिकाणी. आणि अशाच अखंड अ, पंचपक्वानाच्या पंक्ती अ, अशाच अ, ना, ना भूतो ना भविष्य अशा ह्या अमर राहाव्यात हेच दत्तप्रभू चरणी मी प्रार्थना करते.
खरोखरच मी सांगू इच्छिते की मला सुद्धा पहिलं बोलता येत नव्हतं. तर पाऱ्याला बसल्याच्या नंतर चातुर्मास होता आणि माझा आवाज खूप बिघडला होता आणि तापही होता अंगाला. तर दत्त प्रभूला म्हणलं, दत्तप्रभू तुम्हाला सेवा करून घ्यायची असेल तर माझ्याकडून करून घ्या. तर दत्तप्रभू खरोखरच मला दोन दिवसानंतर चांगलं वाटलं आणि डॉक्टरनं सांगितलं होतं की ब्लड घट्ट व्हायलं. तर देवाला म्हणलं, दत्तप्रभूला म्हणले, तुझा एवढा जप करताना माझ्याशी का असं केलंस देवा, मी आता ह्या तीनशे रुपयाचं मेडिकल नेलं हे पण घेणार नाही आणि म्हणजे तू काय करणार आहेस तुलाच माहीत आता. तर खरोखरच आमच्या या मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये गणपती महोत्सव, दुर्गादेवी महोत्सव आणि प्रत्येक सण एवढा आवर्जून एवढ्या महिला भगिनी काम करतात, सेवा करतात इथं. तर खरोखरच मला एवढं नवल वाटतंय की दत्तप्रभूच्या चरणी जर आपण माथा ठेवला तर आपण प्रत्येक जीवनामध्ये यशस्वी पाऊल टाकू शकते.
काय सांगणार त्या दत्तप्रभूविषयी?
शशिकला सुभाष होनगुंटे, हडको एन डी एकतीस बिल्डिंग, बसवेश्वर नगर. आमचं दत्त मंदिर पाच वर्षापासून आम्ही इथं सेवा करत आहे. एका दिवशी मी बसलो होतो, भोजन चालू होतं, दत्तप्रभू अखंड येऊन मला दर्शन दिले. प्रत्येक जणला पाहुलेल्यात, कोणाचं लग्न, कोणाचं मु- मुलगा व्हायचं, सगळ्याला दत्त लय प्रसंग होल्लेत आपले. मोहन पाटलांना सगळे हे संस्कार लावलेत आम्हाला.
श्री गुरुदेव दत्त. श्री रणबावळे निवृत्ती, एन डी एकतीस दत्त मंदिर हडको.
गेल्या गेली पाच वर्षापासून या ठिकाणी आरती दत्त दत्तात्रयाची आरती सकाळ संध्याकाळ होते. तसंच चातुर्मासामध्ये सुद्धा या ठिकाणी पहा पहारेकऱ्यांसाठी दररोजच्या अन्नदान होत होतं, पंचपक्वान्न अन्नदान होत होतं. आणि नंतर दत्त जयंतीच्या निमित्तानं सुद्धा चौदा आठ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत ह्या पहारा सुरू होता आणि दररोजच्या पंक्ती अन्नदान पंचपक्वान्न होत होतं. तसंच चौदा तारखेला सकाळपासून ज्ञानदान आणि अन्नदान हे चालू होतं आणि संध्याकाळी दोन तीन वाजता समजा एक महाप्रसाद या ठिकाणी. तसंच सगळ्या भक्ता मिळून श्री मोहन पाटील घोगरे यांच्या मार्गदर्शन आणि नियोजनाप्रमाणे सगळे भक्त मिळून आम्ही एक वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन हे नेहमी करता आम्ही करत असतो.
या ठिकाणी पाहतात आपण श्री दत्त मंदिर एन डी एकतीस बसवेश्वर नगरमधील या ठिकाणी भाविक आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी असं म्हणतात की या श्री दत्त मंदिर बसवेश्वरचे जे दत्तभक्त आहेत ते अतिशय उत्साहाने एकोप्याने राहतात. या ठिकाणी अतिशय एकोप्याचे एखादे जे वैयक्तिक आपले प्रश्न असतील किंवा या ठिकाणी काय म्हणतात त्याला सुखदुःख असेल ते देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी कुणालाही नाराज न करता या ठिकाणी प्रश्न सोडवतात. असं देखील म्हटलं जातं की या ठिकाणी सर्वजण एकोप्याने राहतात. काय सांगणार आपण याविषयी?
गोविंद बच्छेवार, एन डी एकतीस, बसवेश्वर नगर, दत्त मंदिर. पाच वर्षापासून अखंड चालू आहे आरती आणि पूजा कंटिन्यू मध्ये. द दत्त मंदिरचा कायापालट झालेला आहे. वृक्षारोपण, सगळी साफसफाई आणि याच्यामुळे भक्त अनेक एवढे वाढत चालले जातात. जेव्हा जेव्हा दर दिवसेंदिवस भक्त वाढत चालले जातात आणि याच्यामध्ये चार महिने चातुर्मास झालेला आहे. नंतर त्यानंतर दररोज भोजन सुरू चालू आहे. नंतर सप्ताह सुरू झाला, सात दिवसाचा सप्ताह झाल्यानंतर दत्त जयंती झालेली आहे पूर्ण. त्याच्यानंतर भंडारा झालेला आहे आणि त्यानंतर संध्याकाळी महापूजा असते. महापूजेचा कार्यक्रम सुद्धा इतका अखंड बेस्ट झाला एकदम. पाहताना पाहता कोणाला सुद्धा असं शक्य वाटलं नाही, इतका नंबर एक महापूजेचा कार्यक्रम झाला आहे. याचं श्रेय सगळं मोहन पाटील वाघाळेकर आपले आहेत, त्यांच्यामुळं सगळ्या त्याच्या मार्गदर्शनामुळं सगळे अखंड जोडलेले आहेत. या निमित्तानं दत्तचरणी मी प्रार्थना करतो, असंच पूर्ण कार्यक्रम अखंड चालू राहावेत आणि दत्त परिणाम सगळ्याला भाग्य पडावं सगळे निमित्त.
मी ज्ञानोबा निरनाळे, एन डी एकतीस हडको. हे मी आम्ही दत्त मंदिर येथे
सतत सकाळ संध्याकाळ आरती आणि पूजा करत असतो. या पूर्ण कॉलनीमधील महिला आणि बरेच दत्तभक्त इथे नेहमी दर्शनासाठी दिवसभर येतात जातात. तसंच येथे चार महिने सतत अहोरात्र नामस्मरण होते आणि ते संपल्यानंतर सात दिवसाचा सप्ताह असतो दत्त जन्म दत्त जन्माचा आणि त्याच्यामध्ये सुद्धा सर्व महिला इथल्या अत्यंत भाविक आहेत. त्याप्रमाणे येथे रात्रंदिवस महिला नामस्मरण करतात. त्या संपूर्ण या भक्तांना दत्तभक्त असणारे मोहन पाटील घोगरे हे त्यांच्या पाठीशी असतात आणि सर्व भक्तांची निगराणी करतात. भक्तांना काय कमी जास्त कोणी बिमार पडलं त्यांना दवाखान्यात नेतात आणि जेवणाची व्यवस्था, भुकेल्या कोणी हर एक इथं भक्त भुकेला आला तर त्याला चहा पाणी प्रथम जेवण मिळते. असे दृढभक्त दत्तभक्त असणारे मोहन पाटील लालाराव पाटील वाघाळेकर हे अत्यंत दत्तावर भक्ती असणारे असे दत्तावरच काय सर्व भक्तावर दे देवावर भक्ती असणारे गाढ असे हे मोहन पाटील आमचे भक्तिवान आहेत आणि यांचं कुटुंबच पूर्ण भक्तिवान आहे बरं का. तसंच आणि ते वृक्षमित्र सुद्धा आहेत, महान असे वृक्षमित्र आहेत ते. पूर्ण रस्त्याला कुठं गार्डनमध्ये अजून कुठल्या देवाच्या तीर्थाच्या ठिकाणी हे वृक्ष लावित असतात आणि त्यांना आम्ही सपोर्ट करतो, कारण ते वृक्षमित्र आहेत आणि आमचे मित्र ते आहेत बरं का. त्याच्यामुळं आम्हाला ते त्याच्याशिवाय काही मन हे होत नाही आमचं. ते ते संतोष तर आम्ही संतोष.
तर हडको बसवेश्वर नगर एन डी एकतीस मधील दत्त मंदिर या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी जो एको एकोपा या ठिकाणी पाहत आहात आपण, ते एकोपा पूर्ण एका जागी करण्याचं काम जर कोणी करत असेल तर या ठिकाणी मोहनराव लालाराव घोगरे आहेत. ते या सिडको हडको परिसरातील जे भक्त आहेत त्यांना एकोप्याने एका जागी घेतात. त्यानंतर या ठिकाणी दत्त मार्ग त्यांनी अवलंबलेला आहे आणि त्यांनी पूर्ण दत्ताची सेवा करतात. विशेष या ठिकाणी सिडको हडको परिसरातील जे मंदिर असतील ते देखील त्यांनी साफसफाई करणे, त्यानंतर जे गायी असतील त्या गायीला चारा टाकणे, त्यांची स्तुती करावी तेवढी कमी आहे. तुम्ही म्हणाले मुलाखत घ्यायचं तर स्वतःच बोलायले, तर त्यांना आपण चर्चा करूया. या ठिकाणी आपल्यासोबत मोहनराव लालाराव घोगरे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतो. दादा, काय सांगणार आपण?
सद्गुरू महाराज की जय. नमस्कार, मी वृक्षमित्र मोहन लालाराव गोगरे. आज आपण एन डी एक श्री दत्त मंदिर एन डी एकतीस हडको या ठिकाणी या दत्त जन्मानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी आलोत आणि या दत्त मंदिरामध्ये खूप काळापासून या ठिकाणी दत्तनाम चालू आहे आणि या दत्तनामामध्ये या एन डी एकतीस येथील सर्व दत्तभक्त आपल्या एकोप्याचं काम करून आमच्या या शब्दाला मान देऊन या दत्त मंदिराचा कायापालट करण्यासाठी एक पाऊल पुढे आणि वृक्षमित्र म्हणून मी त्यांच्या माध्यमातून दत्तप्रभूचे गुरु हे वृक्ष आहेत हे त्यांना पटवून देण्याचं काम मी माझ्या गुरुच्या आधारावर केलेलं आहे आणि ते त्याला पटल्यामुळं आज ते सुद्धा दत्तप्रभूचं गुरु वृक्ष आणि त्यांची सेवा आणि त्यांच्या माध्यमातून दत्तप्रभूची सेवा या ठिकाणी होत आहे. त्याचंच एक परिचित उदाहरण म्हणून या ठिकाणी आमच्या या कालच्या अखंड दत्तनाम या चार महिन्याच्या चातुर्मासामध्ये आताच आमच्या भगिनी हुनगुंटे ताई म्हणून गेल्यात की या ठिकाणी अज्ञात एक गुरु महाराज आले होते आणि आम्हाला भेट देऊन गेले आणि ते काही काळानं अदृश्य झाले. त्याचं परिचित हे खरोखर आहे. आमच्या या अखंड दत्तानाम सात दिवसाच्या सप्त्याच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम पंक्तीचा चालू होता आणि त्या पंक्तीच्या कार्यक्रमामध्ये चालू असते वेळेस आमच्या माऊल्या स्वयंपाक करत असताना दत्तप्रभू एक निर्गुण रूप घेऊन आणि निर्गुणाचं सगुण रूप घेऊन अज्ञात व्यक्ती म्हणजे या ठिकाणी या सिडको हडकोमध्ये कोणीही त्या गुरुवर्याला कोणी बघितलं नव्हतं. असे गुरुवर्य एकाच्या लहान बाळाला दर्शन दिलेत, त्या माऊलीला दर्शन दिलेत आणि मंदिराला परिक्रमा करून ते अदृश्य झालेत. त्याचं परिचित त्या माऊल्यांना आलेलं आहे आणि त्याचं निर निजित उदाहरण अशा पद्धतीचं आहे की या ठिकाणी अखंड दत्तनाम आणि अखंड अन्नदान हे दोन्ही अन्नदान आणि नामस्मरण या ठिकाणी होत असल्यामुळं या ठिकाणची कण कण भूमी ही दत्त दत्त झालेली आहे. आणि जे बी कोणी दत्तभक्त आपले दत्तगुरु आणि आमचे रुद्रगीर महाराज सांगत असतात की जे बी दत्ताचं नाव एक वेळा जर घेतलं, दत्त दत्तप्रभू त्याचा एक पिढीचा उद्धार करतात. तर माझे हे सर्व दत्तभक्त या ठिकाणी रात्रंदिवस दत्त दत्त करतात. निश्चित या ठिकाणी आमच्या या दत्तप्रभूंना आमच्या या सर्व दत्तभक्तांना माझ्या माता माऊल्यांना निर साक्षात दर्शन दिलेलं आहे. आणि असंच दत्तप्रभूचं ना सर्व एन डी एकतीस भाग असो किंवा सकल आपले हे दत्तभक्त सिडको हडको नांदेड किंवा अख्ख्या जगामध्ये दत्तप्रभूचं नाम हो आणि सर्वांना दत्तप्रभू दर्शन देव आणि सर्व सुजलम सुफलम हो. आणि माझी हा निसर्गप्रेमी मी असल्यामुळं मी सर्व तमाम जनतेना मी अशी आणखी पुन्हा विनंती करतो की आपण एक आणि आपल्या घरासमोर एक झाड लावून माझ्या दत्तप्रभूचे गुरु समजून आपण त्याची सेवा करावी, एक झाड लावावं आणि अखंड दत्तनाम सप्त्यामध्ये आपण सर्वजण सामील होऊन आज जसा दत्तनामाचा हा सोहळा आपण बघत आहात, पंक्ती उठत आहेत, अन्नदान होत आहेत आणि आदल्या दिवशी जी मिरवणूक आपण दत्तनामाची पालखी काढली त्या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा लहान बालकापासून जे पंच्याऐंशी वर्षाच्या ज्येष्ठ माणसापर्यंत या ठिकाणी सर्वांनी या पालखीमध्ये सोहळ्याचा आनंद घेतलेला आहे आणि आम्हाला आनंद दिलेला आहे. असंच आपण सर्वांनी एकोपानं राहून सिडको हडकोतील सदर जे बी काही मंदिरं पडित असतील त्या ठिकाणी आरती होत नसेल, घाण कचरा असेल जिथं कुठं असेल ते आम्हाला कळवा, आम्ही ते साफसफाई करून त्या ठिकाणी दिवा आरती चालू करू. आमचे सर्व दत्तभक्त माझ्या मागे आहेत आणि त्या दत्तभक्तांच्या मागे दत्तप्रभू आहेत. त्यासाठी मला एवढी ऊर्जा भेटत आहे की जे मी पुढे पाऊल टाकतो त्याच्या पाठीमागे माझे सर्व दत्तभक्त असल्यामुळं मला कोण्याही कामाची उणीव वाटत नाही. हीच उणीव दत्तप्रभूंना माझ्या सर्व दत्तभक्ताचे भरून काढावं मी अशी दत्तप्रभू चरणी प्रार्थना करतो. आम्ही यंदा पंचपक्वानामध्ये अनेक काही माझ्या दत्तभक्तांनी पंक्ती दिलेल्या आहेत, त्याच पंक्तीची भर आणखी दरवर्षी अशीच चालू राहो अजरामर आणि आजीवन नंदादीप या ठिकाणी होत आहेत. आजीवन अन्नदान सुद्धा या ठिकाणी पंक्ती होतील मी अशी अपेक्षा करतो आणि दत्तप्रभूचरणी पुन्हा प्रार्थना करतो की माझ्या दत्तप्रभूंना की जे जे दत्तभक्त या ठिकाणी येतील त्यांना तर द्यावंच प्रसाद, पण जे नजर चुकीनं बाहेरून जरी नुसता कानावर जरी त्याच्या दत्त दत्त गेला शब्द त्यांचाही उद्धार करावा मी अशी दत्तप्रभूची तुमच्या माध्यमातून प्रार्थना करतो. थांबतो. सद्गुरु महाराज की जय. या ठिकाणी आम्ही दत्त मंदिराच्या माध्यमातून अन्नदान नामस्मरण हे तर चालूच असते, पण आम्ही सर्व दत्तभक्तांनी एक असं एक वचनपूर्ती घेतलेली आहे. नुसतं नामस्मरण अन्नदान हे करून भागत नाही. एखाद्या कुटुंबामध्ये जर सुखाचा कार्यक्रम असेल, एखाद्याचा वाढदिवस असेल, लग्न असेल, तर त्या ठिकाणी मॅन पॉवर कमी पडत असते आणि आज कोणाच्या घरामध्ये एक दोन व्यक्ती असतात आणि ते काम करू शकत नाहीत. म्हणून आम्ही प्रत्येक जण सर्वजण त्यांच्या घरामध्ये जाऊन त्या सुखामध्ये सुद्धा दाखल होतो आणि त्या कामाची पूर्ण शेवट करून त्या घरमालकाचा आनंद आणि आमचा आनंद एक करून हा कार्यक्रम पूर्ण साजरा करतो. त्याच पद्धतीनं एकदा कदाचित कोणाची जर दुःखद घटना झाली असेल किंवा दवाखान्याचं काम असेल किंवा इतर कोणती जरी अडचण असेल, आर्थिक बाजू असेल, लग्न कार्य असेल किंवा दवाखान्याचा दुखावट्याचा कार्यक्रम असेल, तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन जायमकर त्यांची दुःखामध्ये आपण सुद्धा सामील होतो. त्यांची काय अडचण आहे ती अडचण सारण्याचं काम आम्ही सर्व दत्तभक्त करतो आणि असंच या माध्यमातूनच आम्ही एक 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 माणूस या दत्त मंदिराला जोडल्या गेलोत आणि सर्व दत्तभक्त नि निष्काम सेवा करत असतात. आमच्या या कामाच्या मागे असं कोणताही स्वार्थ नसतो. स्वार्थ एकच आहे की ते माणूस आपल्याला जुटावा आणि दत्तभक्त व्हावा आणि आपल्याला कुठंतरी पुढील काम कामामध्ये गेल्याच्या नंतर प्रभूंना त्यांचा सुद्धा कायापालट करावा हा आमची अपेक्षा आहे. या माध्यमातून आम्ही एक एक आणि आपल्यासोबत दुसरा एक असं माणूस जोडत असतो.
या ठिकाणी अ- अतिशय चांगल्या प्रकारे दोन दिवशी या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी दत्तप्रभूचा या ठिकाणी आपण, आपण प- पालखी सोहळा पाहिला. त्यानंतर या ठिकाणी दत्तप्रभू कशा प्रकारे जन्मतात हे देखील या ठिकाणी आपण पाहिलात. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे महिला असतील या भाविक असतील या ठिकाणी दत्तप्रभूचा कार्यक्रम या ठिकाणी सात दिवसीय सप्ताह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी सीएम न्यूज या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.